अ, नमस्कार हर्षदा मॅम, सर्वात आधी आपल्या विद्यार्थ्यांना तुमची ओळख करून द्या.
अ, नमस्ते, मी हर्षदा अंकुश जाधव. मी अभियोग्यता चाचणीद्वारे माझं सिलेक्शन हे पुणे जिल्हा परिषद येथे अ, कुरुळी म्हणजेच खेड तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि अभियोग्यता चाचणीचा माझा हा पहिलाच अटेम्प्ट होता.
ओके, पहिल्या अटेम्प्टमध्येच तुमचं सिलेक्शन झालं, that's great. Ma'am, मला सांगा की तुम्हाला अभ्यास करताना सर्वात अवघड जाणारा विषय कोणता होता?
सगळ्यात अवघड जाणारा विषय म्हणजे जवळपास जो सगळ्यांनाच जातो, गणित आणि बुद्धिमत्ता. या विषयासाठी म्हणजे मी अ, ज्यावेळेस अ, पुण्याला होते सुरुवातीला, तर मी ऑनलाईन क्लासेस सरांचे जॉईन केले होते. अ, तरी पण कुठेतरी तो गणिताचे जे कन्सेप्ट्स आहेत ते बऱ्यापैकी अवघड जायचे. म्हणजे काही काही वेळेस लवकर लक्षात येत नसायचं की आपण अ, अ, जे पुढचे आपण चॅप्टर्स घेतो, लक्षात येत नाही की आपण नेमकं काय वाचतो ते, किंवा जरी रिपीट रिपीट तेच प्रश्न केले तरी पण तो कन्सेप्ट लवकर घटक लक्षात येत नसायचा. मग असं वाटायचं की अरे काय हे गणित आणि बुद्धिमत्ता खूपच अवघड आहे. आणि अभियोग्यता चाचणी म्हणलं तर पूर्ण काही सगळं गणित आणि बुद्धिमत्तावरच डिपेंड होतं.
ओके, मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जसं गणित बुद्धिमत्ता अवघड जातं, आता तुम्हालाही अवघड जायचं, पण तुम्ही त्यावर मात करून सिलेक्शन केलेलं आहे, बरोबर? तर अजून थोडंसं मुलांना सांगा की तुम्ही कशी मात केली आणि कसे तुमचे मार्क्स चांगले आणले.
गणितामधलं आपल्याला गणित अवघड का जातं? ज्यावेळेस मी ऑनलाईन होते त्यावेळेस मला एवढं लक्षात नाही आलं की मला गणित अवघड का जातं. पण अ, एक अ, एक डेट निश्चित झाली ती TET परीक्षा फेब्रुवारीमध्ये होणार आहे म्हणून. मग त्या दृष्टीने मला असं वाटलं की आता ऑनलाईन तर आपण अभ्यास केला आहेच, पण तरी देखील जर आपल्याला अवघड जाते तर कुठेतरी आपण आपल्या अभ्यासा पद्धतीमध्ये बदल करायला पाहिजे. मग मी असा विचार केला की आपण जे वसे सरांचे क्लासेस मी ऑनलाईन करत होते तेच मी ऑफलाईन करेल म्हणून. मग मी औरंगाबाद येथे ऑफलाईन क्लासेसला जॉईन झाले. ज्यावेळेस मी जॉईन झाले त्याच्यानंतर मला लक्षात आलं की मला गणित अवघड का जाते, कारण की माझ्या बऱ्यापैकी ज्या बेसिक कन्सेप्ट होत्या त्या अ, अ, त्या बेसिक कन्सेप्ट माझ्या वीक होत्या किंवा मी त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. मी डायरेक्टली मोठे मोठे चॅप्टर करायला घ्यायची, जसं की रेल्वे असेल, दिनदर्शिका असेल, पण हे जे बेसिक चॅप्टर्स आहेत ते मी करत नव्हते. मग आम्ही वसे सरांचं जे पुस्तक आहे फास्ट ट्रॅक, ते पुस्तक घेतलं. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यात प सुरुवातीला बेसिक चॅप्टर्स आहेत आणि आम्ही तेच चॅप्टर पहिल्यांदा केले. बेसिक चॅप्टरमधले जेवढे काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत ते आम्ही करून घेतले आणि एकदा का बेसिक कन्सेप्ट आपले क्लिअर झाले की आपण ज्यावेळेस मोठे चॅप्टर किंवा मेन चॅप्टर जे घेतो तिथं आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
Thank you. I am sure की मुलांना हे अ, नक्कीच फायद्याचं ठरेल. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की आमची एक्झाम ही I B P S घेणार आहे म्हणून आम्हाला जास्त अवघड जाणार आहे, तर असं काही आहे का खरंच?
Exam I B P S घेणार आहे म्हणून अवघड जाणार, हे कुठेतरी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे मलाही वाटत होतं. कारण आमच्या वेळेस तर अ, आम्हाला ऑन the spot म्हणजे अ, खूप शॉर्ट टर्म आमच्याकडे एक टाईम दिला होता की आम्हाला कळलं की आमची एक्झाम I B P एसने होणार आहे. फक्त एक आठवड्यामध्ये आम्हाला कळलं की आमची एक्झाम I B P एसने होणार आहे. इतका गोंधळ उडाला होता, कारण की आम्ही वर्षभर अभ्यास तर सगळा नॉर्मल केला होता. मग आमच्या सगळ्यांचा असे गोंधळ उडाला की आता आपलं काय होणार, I B P S exam घेणार, I B P S, कारण की I B P S म्हटलं की आपल्याला असं वाटतं की बापरे, I B P S म्हणजे खूप काहीतरी वेगळा प्रकार आहे की की. आणि मग आम्ही सगळेजण सरांकडे आलो. सरांना सारखी आम्ही विचारायचो की सर अ, सर अ, सर आता प एक्झाम तर I B P S घेणार आहे, आमचं काय होईल, आमचं काय होईल. मग सरांनी सांगितलं की सगळ्यांनी जरा शांत राहा आणि आपण याच्यावर एक लेक्चर घेऊयात. आणि सरांनी सगळ्यांना जमवलं आणि सरांनी सगळ्यांना असं बसवून सांगितलं, हे बघा, तुम्ही जगामध्ये कुठेही जा, दोन अधिक दोन हे चारच होतं, दोन अधिक दोन सहा होणार आहे का? म्हणजे गणित हे गणितच राहणार आहे. मग ते I B P S घेऊ द्या, टी सी एस घेऊ द्या, एम पी एस सी घेऊ द्या, कोणीही घेऊ द्या, तुमचं गणित जे आहे ते सगळीकडे सेम राहणार आहे, बुद्धिमत्ता सगळी तुमचं सगळीकडे सेम राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. गणित हे गणितच असणार आहे. तुम्ही जो काही अभ्यास वर्षभर केला, तुम्ही जे काही मेहनत वर्षभर घेतली आहे, तुम्ही सध्या म्हणजे आत्ताच्या तुम्ही पॉईंटला येऊन अ, जर तुम्ही डिस्टर्ब झाला तर तुम्ही जे काही केलं ते पण तुम्ही विसरून जाल. त्याच्यामुळे सध्या फोकस करा, जे काही केलं त्याच्यावर फोकस करा, जास्त पॅनिक होऊ नका आणि फक्त तुम्ही तुमचा स्पीड वाढवा, इतकं सरांनी आम्हाला सांगितलं होतं. आणि जाईपर्यंत खरंच आम्ही असं थोडं सरांनी सांगितलं की आम्हाला जरा शांत वाटलं. पण जसं जसं पेपर दिवस जवळ आले, आम्हाला वाटत होतं की अरे आता कसं काय होईल I B P S. पण पेपरला गेल्यावर सरांनी सांगितलं होतं गणित हे गणितच असतं, गणिताच्या जागी दुसरं काहीतरी वेगळं काहीतरी आलं असं काही झालं नाही. जे कन्सेप्ट सरांनी शिकवले होते तेच आले, जे आम्ही बुद्धिमत्ता केलं होतं तेच आलं, तुझं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आलं. त्याच्यामुळे I B P S paper घेणारे आणि म्हणून आपल्याला पेपर अवघड जाईल तर असं सगळ्यांनी विचार डोक्यातून काढून काढून द्या पहिल्यांदा. आणि तुम्ही जो काही अभ्यास करतात त्याच्यावर फक्त फोकस करा आणि स्पीड वाढवा. कारण की I B P एसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की जे आम्ही एक्सपिरियन्स केलं एक्झामला, प्रश्नाची जी लेंथ आहे ती ती जास्त मोठी असते, पण म्हणजे त्यां-, अ, त्यांनी विनाकारण तो प्रश्न फक्त वाढवलेला असतो की आपला तिथं तो वाचण्यामध्ये आपला कुठेतरी वेळ जावा आणि तो वेळ आपला गेला म्हणजे आपण प्रश्न कव्हर करू शकत नाही. फक्त एकच आहे की सगळे काही म्हणजे एकदम सिम्पल असतं, काही एवढं हार्ड नाही आहे. फक्त, अ, तुम्ही क्वेश्चन्स रीडिंगची जास्त सवय ठेवा आणि तुमचा स्पीड वाढवा.
Thank you. I am sure की याचा खरोखर विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा होईल. आता सगळ्यात शेवटचा प्रश्न की जे काही सक्सेसफुल विद्यार्थी आहे की you are one of the them now, की सक्सेसफुल विद्यार्थी आणि अनसक्सेसफुल विद्यार्थी यांच्यामध्ये खूप मोठा असा काही फरक नसतो, परंतु काहीतरी एक फरक असतो, एक किंवा दोन असे फरक असतात की ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सक्सेस आणि अनसक्सेस हा एक फरक पडतो. तर तुला काय वाटतं नेमकं?
मला सगळ्यात पहिल्यांदा तर मी खूप खूप आभार मानेल वसे सरांचे, वसे मॅडमचे किंवा ॲम्बिशन क्लासचा जो स्टाफ आहे त्या सगळ्यांचेच, की ई म्हणजे मी आज सक्सेसफुल झाले याच्यामध्ये अ, मी असं नाही म्हणू शकत की बाबा मी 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 सगळं काही केलं, म्हणजे मी माझ्या स्वनी केलं आणि मी मी सक्सेसफुल झाले, तर नाही. वसे सर असतील, वसे मॅडम असतील किंवा माझी मम्मी असेल, म्हणजे आपण ज्यावेळेस सक्सेसफुल होतोत ना, त्यावेळेस आपल्यासोबत खूप जणं असतात. म्हणजे आपल्याला म्हणजे आपण आपण जे एका अ, अ, एखादी मूव्ही आपण बघतोय आणि त्या मूव्हीच्या जे बॅकला काम करतात ते दिसत नाही, असं होतं. सेम असं असतं की आपण ज्यावेळेस एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये सक्सेसफुल होतोय, आपल्या मागे जे काम करणार असतात ते सगळ्यात मेन गोष्ट असते. अ, आम्ही इथे क्लासला असताना मला आठवतंय की अ, वसे सर म्हणजे आमची तर झोप उडायचीच, अ, अ, आमची एक्झाम होती म्हणून. पण वसे सरांचं किंवा वसे मॅडमचं त्याच्यामध्ये काय म्हणजे ते फक्त आम्हाला शिकवणार. पण वसे सरांनी, वसे मॅडमनी म्हणजे इथल्या ॲम्बिशनच्या स्टाफनी त्यांची स्वतःची त्यांनी झोप कॉम्प्रोमाइज केली, त्या-, त्यांनी ती पण उडवली त्यांची झोप. आणि ते रात्री, तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण रात्री दोन तीन वाजेपर्यंत आमचे क्लासेस सुरू असायचे. आणि अ, नंतर जसे जसे एक्झाम जवळ आली, एक्झाम जवळ आल्यानंतर लायब्ररीचा एक टायमिंग असतो की बाबा अकरा वाजता लायब्ररी बंद होईल, दहा वाजता लायब्ररी बंद होईल. पण एक्झाम जवळ आल्यावर सर लायब्ररी बारा वाजेपर्यंत सुरू ठेवायचे. म्हणजे बारा वाजेपर्यंत सगळे विद्यार्थी टेटचे जे अभियोग्यताचे अभियोग्यताधारक होते ते तिथे बसून अभ्यास करायचे. मग त्यातले अ, जे, अ, अ, त्यातले जे घरी जात असतील, रूमवर जात असतील ते, ते आम्हाला नाही माहिती. पण जे आम्ही इथे बसून आम्ही अभ्यास करायचो रात्री बारा एक वाजेपर्यंत, परत पहाटं लायब्ररी पाच वाजता ओपन व्हायची, पाच वाजता, अ, अ, म्हणजे लायब्ररी ओपन व्हायच्या आधी आम्ही ते गेटमध्ये आम्ही थांबलेलो असायचो की लायब्ररी ओपन झाली की जायचं आणि अभ्यास करत बसायचं. तर मला हे वाटतं की तुम्ही, तुम्ही जो काही अभ्यास करतात आहे त्याला म्हणजे, अ, बरेच जण सांगतात की, अ, अ, बरेच जण सांगतात की तु-, तुम्हाला बारा बारा तास तुम्हाला अभ्यास करायची गरज नसते, पण असं नाही. तुम्ही ज्यावेळेस एखादी स्पर्धा परीक्षा देतात आहे तुम्हाला, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला सॅक्रिफाईस करणं गरजेचं असतं, कारण तुमच्याकडे एक लिमिटेड टाईम पिरियड असतो आणि त्या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला ती गोष्ट मिळवणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही तुमची झोप म्हणजे असं नाही म्हणत की तुम्ही नका झोपू, पण आत्ता आम्ही निवांत झोपतो. ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस सिलेक्शन झालं, आता आम्ही निवांत झोपू शकतो. आता काय आयुष्यभर झोपाच काढायच्या अ-, असं होतं. पण ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करतात आहे, तुम्ही तुमची झोप थोडीशी सॅक्रिफाईस करा बाकीच्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तुमचे शिक्षक आहेत त्यांचा म्हणजे, अ, त्यांचा आदर करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मला हे जाणवलं की ज्यावेळेस आपण आपल्या आईवडील आणि शिक्षकांचा आदर करतो ना, त्यांच्यावर आपण एकदम डोळे बंद करून विश्वास करतो आहे ना, त्यावेळेस त्यांचे ब्लेसिंग्स जे आहेत ते आपल्यासोबत शंभर टक्के असतात. त्यामुळे तिथे घाबरण्याची काहीच गरज नाही. आणि अजून हां, जे सरांचं पुस्तक आहे, वसे सरांचं पुस्तक, त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आम्ही अभ्यास करायचो तर माझ्याकडे अजून पण पुस्तक आहे ना, मी, अ, अ, मी काय करायचे की जो धडा माझा झाला आहे त्या धड्याच्या मी इंडेक्समध्ये त्यासमोर ती डेट लिहायचे की सपोज, अ, काहीतरी तारीख आहे तर मी, अ, जो पहिला धडा केला त्याची तारीख त्यासमोर लिहून ठेवली. मग माझी जी इंडेक्स आहे आज जरी बघितली तर माझी पूर्ण इंडेक्स जी आहे ती तशी तारखांनी भरली आणि तारखांच्या पुढे अजून तारखा आहेत. म्हणजे काय झालं, अ, याच्यामुळे माझं काय व्हायचं की एक वेळेस माझा हा धडा पूर्ण झाला आहे, मग दुसऱ्या वेळेस मी जो तो धडा घ्यायचे ना, परत मी त्याच्यावर डेट लिहून ठेवायचे. मग मला कळायचं की ओके, या म्हणजे हा धडा मी दोन वेळेस रिवाईज केलेला आहे, तीन वेळेस रिवाईज केलेला आहे. तर माझी बुद्धिमत्ताचं असेल किंवा मॅथ्सचं पुस्तक असेल, या दोघांचे असे इंडेक्स पूर्ण भरलेले आहेत की बाबा हां, हा हा एक धडा माझा तीन वेळेस झालेला आहे, चार वेळेस झालेला आहे, पाच वेळेस झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की तुम्ही किती वेळेस रिवाईज केलेला आहे आणि मग तुम्हाला एक्झामला तुम्ही कॉन्फिडंट होतात की मी हा धडा बऱ्याच वेळेस केलेला आहे. त्याच्यावरचे जे सम्स आहेत, तुम्ही अजून रेफरन्स बुक तुम्ही यूज करू शकतात तुम्हाला करायचे असतील तर. मग तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो की मी या धड्यात मला कुठलाही मला क्वेश्चन येऊ द्या, काहीही जरी झालं तरी मी हा धडा परफेक्टली मी सॉल्व्ह करू शकतो, याच्यावरचा कोणताही क्वेश्चन मी सॉल्व्ह करू शकतो.
Thank you Harshada, thank you very much. एकदा सगळ्यांना thanks म्हणून आपण हा इंटरव्ह्यू इथेच थांबवूया.
सगळ्यांना धन्यवाद की वसे सर असतील, वसे मॅडम असतील, ॲम्बिशनचा पूर्ण स्टाफ असेल आणि माझ्यासोबत जे अभ्यास करणारे सगळेजण होते त्या त्या सगळ्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद की सगळ्यांनी अभ्यासामध्ये हेल्प केली आणि इथपर्यंत आज सक्सेसफुल झाले, याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.